तर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला भल्या सकाळी जम्मूकडे रवाना झालेत. रात्री पाकिस्तानकडनं झालेल्या अयशस्वी ड्रोन हल्ल्याचा आढावा घेण्यासाठी जात असल्याचं ट्विट आता अब्दुल्ला यांनी केलंय. जम्मू आणि इतर भागामध्ये पाकिस्तानकडनं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न हा करण्यात आला होता आणि जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री आता या सगळ्या संदर्भातला सविस्तर आढावा घेण्याच्या दृष्टीने रवाना झालेले आहेत जम्मू काश्मीरकडे. तर रात्री ज्या पद्धतीने ठिकठिकाणी ड्रोन हल्ले चढवण्यात आलेले होते, त्यानंतर नेमकी काय परिस्थिती आहे तपशीलवार आढावा घेण्यासाठी, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी ओमर अब्दुल्ला आता जम्मूकडे रवाना झालेत. सगळ्या या परिस्थितीची ते सविस्तर माहिती घेतील आणि अधिकाऱ्यांशी देखील चर्चा करतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.